योग साधनेच्या माध्यमातून सकारात्मक मानसिक व शारीरिक संतुलन साधणे शक्य डॉक्टर विजय कोकणे भारत सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाची योजना जनशिक्षण संस्थान रायगडच्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थ्यांसह एकदंत नगर सहाण अलिबाग या ठिकाणी शुक्रवार दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला योग साधनेच्या माध्यमातून सकारात्मक मानसिक व शारीरिक संतुलन साधणे शक्य असल्याचे मत कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे यांनी व्यक्त केले संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मेधा सोमय्या अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी उपाध्यक्ष रत्नप्रभा बिल्लेकर संचालक डॉक्टर विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्हाभरात एसच्या एस माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून भारतभर मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जात आहे त्याचाच एक भाग म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थ्यांबरोबर आज सदर उपक्रम राबविला जात असताना कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉक्टर विजय कोकणे अकाउंट मॅनेजर प्रतीक्षा चव्हाण सहाय्यक कार्यक्रम अधिकारी राजश्री नाईक प्रशिक्षक अस्मिता भोईर रिद्धी पाटील अजय पाटील हिमांशू भालकर प्रांजल पाटील नवनाथ पोईलकर भारती पोईलकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ब्युरो रिपोर्ट and press the bell icon. Never miss an update.